तर हे खूप टाइम आपण स्पेंड केला आणि
तिकडून ऊन येते ना आता.
तर आपला आजचा इथे सेकंड डे आहे. काल तुम्ही पाहिलंच असेल की आपण स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला वगैरे गेलेलो होतो आणि आज आपण इथे newyork फिरणार आहोत फुल डे. आणि इथे जे दोघे कुठे गेले दोघे बघ म्हणून घ्यायचं होतं त्यांना.
इथे मागे
आणि इथे इथे हे जे दोघे आहेत ते इथेच राहतात न्यू जर्सीमध्ये.
हे दोघे.
सो ते आपल्या आपल्या सोबत असणार आहेत फुल डे. सो तेच आता आपल्याला जिथे फिरवतील तिथे आपण फिरणार आहोत आज फुल डे. सो आता ट्रेन येईल, सबवेने आपल्याला जायचं आहे. तर बघूया कसं आहे experience and I am super excited. तर चला फिरूया आता एन वाय सी.
चला, घंटा वाजली.
हा आहे अनुराग आणि चिरचिरा. तर हेच आज गाईड करतील आपल्याला.
लाईट रेल घ्यायची आहे.
या.
जायचं.
चलो.
चलो. काय मजा लाते?
Matcha latte.
I love this Cheesecake Factory.
Avinash try कर.
काय चीज केक केलं खाल्लं ना?
So many calories, like six hundred fifty calories.
तर आता आपण इथं उतरलेलो आहोत आणि एक्सचेंज प्लेसला चाललेलो आहोत.
मग ऍक्च्युली मग ते प्रेफर केलं.
इथपर्यंतच होती ही train.
So this is Exchange Place.
हम्म
A lot of companies are here. A lot of business startups are here. Plus, this is the harbor side place.
हम्म
जिथून क्रूज, मिनी क्रूजेस म्हणता येईल, शिप्स म्हणता येतील. ते इकडे
अच्छा,
पोर्ट basically.
मग इथून आपल्याला तिकडे जायला किती वेळ लागेल?
No, from here to Exchange Place, it's a five minute walk.
हा हा five minutes.
Subway पकडून it's like just fifteen minutes, fifteen to twenty minutes max.
Okay, चलो.
So let's go straight.
ह्या एक्सचेंज प्लेसवरून आपण आता वर्ल्ड ट्रेड सेंटरला जाणार आहोत सबवे घेऊन आणि पंधरा मिनिटाचंच आहे इथून सबवे, तर पंधरा मिनिटात आपण आता वर्ल्ड ट्रेड सेंटरला पोहोचेल.
पूर्ण मुंबईचा फील आला ना?
हा
पूर्ण मुंबईचा फील आला ना? मुंबईचा फील आला की नाही?
बघ ना, मुंबईचा फील आला एकदम. हा मस्त. किती बघ लगेच पळत.
मस्त म्हणे, रोज नेतो तुला मग.
चला आता Is Oculus.
हे सबवे मध्ये आता आपण बाहेर आलो, तिथे वर्ल्ड ट्रेड सेंटरचे हे एंट्रन्स आहे. ऑक्युलस, ऑक्युलस सगळं ब्राईट.
आता इथून जायचंय आपल्याला.
पुढे
हे जे आहे ते one world trade centre and Oculus आहे, ते की पार्ट्स आहेत वर्ल्ड ट्रेड सेंटर कॉम्प्लेक्सचे आणि हे रिबिल्ड झालेले आहेत नाईन इलेव्हनचा जो अटॅक झाला त्याच्यानंतर. आणि हे जे ऑक्युलस आहे तर ते ओपन झालं ॲक्च्युली पब्लिकली मार्च तीन दोन हजार सोळाला. हे जे आहे ते वन वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे आणि जे व्हाईटमध्ये दिसते ते ऑक्युलस आहे. वन वर्ल्ड ट्रेड त्यांची जी हाईट आहे one seven seven six feet आहे अँड ऑक्युलसचं कन्स्ट्रक्शनची जी कॉस्ट होती ती सगळ्यात हाय कॉस्ट होती, like around four million dollar.
Oculus
हे जे मेमोरियल आहे ते नाईन इलेव्हनचा जो अटॅक झालेला त्याच्या स्मरणात हे बनलेलं आहे आणि त्या प्रत्येक विक्टिमचे नाव आणि त्याच्यावरती एक फ्लॅग लावलेला दिसेल इथे तुम्हाला. हे आहे ते a wild life for a wild life असे ते बोलतात आणि हे एक आर्ट आहे जे की जे आर्टिस्ट आहेत गेली अँड मार्क यांनी बनवलेलं आहे. आणि हे बनवण्याचं मागचं हेच एक उद्देश होतं की लोकांमध्ये अवेअरनेस पसरावा वाईल्ड लाईफबद्दल आणि ह्या प्रजातींचे जे ॲनिमल्स आहेत त्यांचं कन्झर्वेशन व्हावं यासाठी हे बनवलेलं आहे आणि ही एक खूप छान कन्सेप्ट आहे.
तर नेक्स्ट आता आपण चाललेलो आहोत चार्जिंग बुलला. आज फुल क्राऊड आहे इकडे. तर पाहूया आता चार्जिंग बुलला जाऊन मग नेक्स्ट. आज फुल <laughs> पटपट पटपट जायचं आहे आता सबवेने, त्याच्यानंतर जाऊया.
एका कार्डने एकच होतं, म्हणजे तुझं गेलं की मग बंद झालं.
ओ अच्छा, मग तेच म्हटलं मग अशी मी ते नंतर हा झालेलं लास्ट टाइम.
नाही, पण तुझं झालं होतं ना नंतर थोड्या वेळाने.
हा
आणि आता इथे ट्रेन थांबल्यानंतर तुम्ही पाहू शकता असं कोण ढकलाढकली किंवा गर्दी करताना दिसणार नाही, आरामात जातात ते.
ट्रिनिटी चर्च आहे हा, ते पाहून येऊया.
आणि ते वॉल स्ट्रीट जवळ आलो आपण बघा.
Wall Street.
Wall street इथे सगळं फायनान्शियल कॅपिटल मुंबई सारखं.
हम्म हम्म
I have taken this.
घेऊया का रे आपण टेबलवरती ठेवायला?
Like you can take the big one or you can get this one as well, or you can take the full.
हा, big one. Oh यार,
आता इथे आम्हाला थोडेसे सुविनियर्स घ्यायचे होते घरामध्ये ठेवायला, तर तुम्हाला दिसतीलच ते नंतर घरामध्ये. आता आपण आलेलो आहोत चार्जिंग बुलला, ज्याला वॉल स्ट्रीट बुल असं सुद्धा बोलतात. आणि तुम्ही इथे पाहू शकता किती गर्दी आहे आणि इथे कायमच अशी गर्दी असते, कारण तुम्ही जर ऐकलं असेल तर तुम्हाला माहिती असेल की हे जे जे टेस्टिकल्स आहेत त्यांना टच करण्यासाठी लोकांची ती लाईन लागलेली असते मागे. कारण हे एक मिथ आहे की गुडलकसाठी किंवा स्पेशली फायनान्शियल गुडलकसाठी. आणि हे जे स्कल्पचर आहे ते इटालियन आणि अमेरिकन आर्टिस्टने बनवलेलं आहे.
हो, ये आता. हे बाई, लाईन आहे फोटो काढायला. झालं. So weird.
दोन वाजले आता आपल्याला सहापर्यंत सगळं पटपट कव्हर करायचं आहे आज, जेवढं होईल तेवढं. तर आपण आता आलेलो आहोत हडसन यार्डला. तर आता बघूया तिकडे. हाफ डे तर झालाय. आपली रात्रीची फ्लाईट आहे ॲक्च्युली नायग्राला. सो आमचं एवढं चाललंय पटपट करायचं. आणि हे सगळे असे सबवे घ्यावे लागतात. आणि आता जस्ट आपण आलेलो, थोडंसं वॉक केलं आणि लगेच हे सबवे घेऊन आपण इथे आलेलो आहोत. सो थोडंसं फास्ट चालू आहे कारण आजचाच दिवस आहे. लॉंगेस्ट एस्केलेटर आहे हे. हाफ अजून वरती आहे.
Almost there.
या.
We are gonna visit the best view I would ever suggest to anyone, which is the edge
hmm O, <laughs> video मध्ये येईना.
and the beautiful, beautiful vessel structure.
Oh wow.
Yeah.
हा, हे अजून दिसत नाही, पुढे गेल्यानंतर दिसेल.
Yeah, yeah, yeah. See here, from here, this is this beautiful, beautiful architecture.
हम्म Wow.
This is my favorite place.
हे जे तुम्हाला स्ट्रक्चर दिसते याला vessel बोलतात आणि खूप सुंदर डिझाईन आहे हे. याच्यामध्ये पण आपण जाऊ शकतो वरतीपर्यंत. याच्यात टोटल ॲक्च्युली दोन हजार पाचशे स्टेप्स आहेत इंडिव्हिज्युअल. आणि हे जे एवढं सुंदर डिझाईन आहे ते थॉमस हेदरविकने बनवलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे ॲक्च्युली त्यांनी हे.
आता आलेलो आहोत आपण टाइम स्क्वेअरला. आता मेन इथे टाइम स्क्वेअरच फिरणार आहोत थोडा वेळ. तर आता आपण आलेलो आहोत टाइम स्क्वेअरला आणि तुम्ही माझ्या मागे गर्दी पाहू शकता, किती गर्दी आहे हॉलिडे असल्यामुळे. ही स्ट्रीट एकदम तर तुम्ही पाहू शकता इथे. आणि आपल्या डेचा ॲक्च्युली हा लास्ट असेल लोकेशन म्हणजे, आणि इथे थोडंसं टाइम स्पेंड करणार आहोत. आणि खूप अमेझिंग व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता सगळ्या बिल्डिंगचा किती सुंदर व्ह्यू आहे इकडे एकदम.
हे जे timesquare आहे ते खूप फेमस आहे, म्हणजे ॲन्युअली फिफ्टीन मिलियनपेक्षा जास्त व्हिजिटर व्हिजिट करतात इथे. इथे टाइम स्क्वेअरवरती रात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी ते बारा वाजेपर्यंत, म्हणजे तीन मिनिटात over ninety digital billboards synchronize केले जातात डिस्प्ले करण्यासाठी.
ए, इथून पण छान येतोय ना व्ह्यू एकदम.
त्यामुळे इथे ना एक इव्हेंट असतो तो रात्रीचा आणि world largest and longest हा रनिंग डिजिटल आर्ट एक्झिबिशन असते इथे.
आज बरं झालं आपण लवकर आलो, सो आपल्याला थोडंसं भेटला स्पेस वगैरे तिथे फोटोज वगैरे क्लिक करायला. आणि अशी कायम गर्दी असते टाइम स्क्वेअरला. फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा मी रात्रीच आलेलो आणि तेव्हा अशीच गर्दी होती. तर आता टाइम स्क्वेअरवरती खूप टाइम आपण स्पेंड केला आणि आपली फ्लाईट पण आहे रात्री दहाची. तर आता आपण इथून निघतोय आणि होबोकनला जातोय पुन्हा रिटर्न, आणि मग तिथे मस्त डिनर वगैरे करूया. आणि रात्री आपली फ्लाईट आहे, सो आपल्याला निघावं लागेल लवकर. तर चला जाऊया आता, कारण साडेचार झालेत, आपल्याला जायला हवं आता. चला. तर आता आपण बसने चाललेलो आहोत आणि हे आहे बस टर्मिनल. सबवेने नाही जात आहे आपण आता. रुचिराचा प्लॅन,
किती वेळ झाला?
ती खूप फिरते इथे, सो तिला माहिती आहे सगळं. इथे सर्च करायचं.
बघते ना तिथे.
फोर फोर्टीचे, येस फोर फोर्टीचे आहे ना आता.
सगळे दोनशे चौदा. चला ना मग.
हां, दोन मिनिटांमध्ये आहे बस. आता पटपट जावं लागेल आपल्याला. आपण आलेलो पळत पळत. हे टर्मिनल आहेत. हे इथेच वेट करायचं आपल्याला. बस येईल. आली का? नाही, गेली ती बस आता. मी आली. तर आता आपण आलेलो आहोत एअरपोर्टवरती आणि आपली फ्लाईट आहे आता इथे दहा वाजता रात्री. सो दहा वाजता इथून निघणार आणि मग पावणे बाराला आपण पोहोचणार आहोत बफेलो एअरपोर्टवरती आणि मग तिथून मग उद्या आपण नायग्रा फॉलला जाणार आहोत. सो हा व्हिडिओ मी इथेच संपवते. नायग्रा फॉल वगैरे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर भेटू लवकरच आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.
<laughs> छान निवांत तिकडे बसलोय.